लाडकी बहिणीनो, तुम्ही जर ekyc केली असाल तर तुमचा हप्ता आता लवकरच हा बंद पडणार आहे. का बंद पडणार आहे? तर काहीच्या पतीच्या आधार कार्डच्या साहाय्याने ekyc झालेली आहे, तर काहीच्या वडिलाच्या आधार कार्डच्या साहाय्याने ekyc झालेली आहे. तर एक शासनाला महत्त्वपूर्ण डेटा हा मिळणार आहे. तर कोण अपात्र आणि कोण पात्र ठरणार आहे तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहिणीनं कोण पात्र ठरणार आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम जे काही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तर तुम्ही पात्र ठरणार आहात. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा किंवा घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलाच या योजनेचा लाभ हा त्याला दिला जाणार आहे. त्याच्यानंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ त्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर लाभार्थीचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. अशा प्रकारच्या 5 काही कंडिशन आहेत ज्या फॉलो करत असतील तर ते पात्र असणार आहेत. आता अपात्र कोण असणार आहे तर त्याबद्दलची माहितीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर इथे अपात्रवरती क्लिक करून घेतल्याच्या नंतर नंबर 1मध्ये आहे की ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते अपात्र असणार आहे. त्याच्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे आयकर्ता आहे म्हणजे जे ITR भरतात ते सुद्धा अपात्र या योजनेअंतर्गत ठरणार आहेत. त्याच्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी किंवा स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. फक्त कंत्राटी कामगार पात्र ठरणार आहेत किंवा याच्या अंतर्गत जे काही कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी असतील त्यांचे कुटुंबात लाभ घेत असेल तर त्यांनासुद्धा याचा लाभ दिला जाणार नाही आहे. त्याच्यानंतर नंबर चौथा आहे बघा की सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर लाभ घेत असेल तर ते सुद्धा अपात्र ठरणार आहे. त्याच्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असतील त्याच्यासुद्धा सदस्य हे अपात्र ठरणार आहे. त्याच्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष संचालक सदस्य आहेत ते सुद्धा अपात्र याच्यात ठरणार आहे. त्याच्यानंतर ज्याच्याकडे चारचाकी वाहन फक्त ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर सोडून ज्याच्या कुटुंबातील चारचाकी वाहन त्यांच्या नावावर असतील, नोंदणीकृत असतील ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहण्याचं काम करत आहोत मित्रांनो, की कोण अपात्र ठरणार आहेत. अशा काही महत्त्वपूर्ण 7 बाबी किंवा 7 कंडिशन आहेत जे याच्या अंतर्गत येत असतील तर ते अपात्र ठरणार आहेत. तर अशा प्रकारची महत्त्वाची आपण माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून बघितली आहोत. आणि एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे मित्रांनो, 18 नोव्हेंबर 2025पर्यंत ekyc हे करण्यासाठी वेळ दिलेला आहे. तर लवकरात लवकर kyc करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हप्ता हा मिळत राहणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.